माजी मुख्यमंत्री नारायण राणे यांचे पुत्र आणि तळ कोकणातील कणकवली विधानसभा मतदारसंघ सलग तिसऱ्या वेळा जिंकणारे नितेश राणे यांनाही महायुतीच्या मंत्रिमंडळात स्थान देण्यात आले. नुकत्याच झालेल्या विधानसभा निवडणुकीत त्यांनी उद्धव ठाकरे गटाचे उमेदवार संदेश पारकर यांचा 58,000 मताधिक्याने पराभव केलाय. आता नितेश राणे हे मंत्रिमंडळात दिसणार आहे. नितेश राणे यांचा राजकीय प्रवास काय आहे आणि व्यक्तिगत आयुष्य कसं आहे तेच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूया. नमस्कार, मी ऋतुजा, Oneindia Marathi मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. माजी मुख्यमंत्री तथा विद्यमान खासदार नारायण राणे यांचे पुत्र असलेले नितेश राणे यांचा 2014 साली राजकारणात प्रवेश झाला. 2014च्या लोकसभा निवडणुकीत त्यांचे ज्येष्ठ बंधू nilesh rane यांचा पराभव झाला होता. 2014ची विधानसभा निवडणूक नितेश राणे यांनी कणकवली विधानसभा मतदारसंघातून तर नारायण राणे यांनी कुडाळ मालवण विधानसभा मतदारसंघातून काँग्रेसच्या तिकिटावर लढवली होती. या निवडणुकीत नारायण राणे यांचा पराभव झाला तर नितेश राणे हे भाजपचे नेते प्रमोद जठार यांचा पराभव करून विधानसभेत गेले. आक्रमक आमदार म्हणून पहिल्यापासूनच नितेश राणे यांनी आपली ओळख निर्माण करून ठेवली. 2019 साली भारतीय जनता पक्षाच्या चिन्हावर नितेश राणे विधानसभेत गेले. महाविकास आघाडी सरकारशी त्यांनी मुकाबला केला. देवेंद्र फडणवीस यांच्या अत्यंत जवळचे आमदार म्हणून नितेश राणे यांनी अल्पावधीतच आपली ओळख निर्माण केली. तत्कालीन सत्ताधाऱ्यांनी नितेश राणे यांच्या मुसक्या आवळण्याचा खूप प्रयत्न केला. सिंधुदुर्ग जिल्हा बँक निवडणुकीत त्यांना एका आरोपात गोवण्यात आलं, परंतु सिंधुदुर्ग जिल्हा बँक राणे यांच्या पॅनलने जिंकली. केंद्रीय मंत्री नारायण राणे यांना जेवणाच्या ताटाहून उठवून केलेली अटक, राणे यांच्या जुहू येथील घरावर काढण्यात आलेला मोर्चा अशा घटनांमुळे राणे विरुद्ध महाविकास आघाडी असा संघर्ष ठळक झाला होता. याच सुमारास आक्रमक हिंदुत्ववादी भाषण करून हिंदूंचा तरुण नेता म्हणून नितेश राणे आपली ओळख निर्माण करू लागले. 2024च्या विधानसभा निवडणुकीत भाजपने त्यांना कणकवली विधानसभा मतदारसंघातून पुन्हा संधी दिली आणि त्यांनी पारकर यांचा पराभव केला. आक्रमक हिंदुत्ववादी वक्तव्यामुळे निलेश आणि नितेश राणे अलीकडच्या काळात चर्चेत आले. रामगिरी महाराजांच्या विधानांचं त्यांनी ठाम शब्दात समर्थन केलं. त्यांच्या वक्तव्याची दखल घेऊन त्यांना अटक करावी अशी मागणी काही संघटनांनी लावून धरली होती. त्या मागणीचं पत्र महाविकास आघाडीच्या घटक पक्षांना देण्यात आलं होतं. या मागणीला महाविकास आघाडीच्या घटक पक्षांनी मान्यता दिल्याची चर्चा समाज माध्यमात सुरू झाली होती. विधानसभा निवडणुकीत विजय झाल्यानंतर पुन्हा एकदा नितेश राणे आक्रमक झाले असून आता हिंदुत्ववादी सरकार आलं आहे, त्यामुळे भोंगे खाली उतरावावे असा इशारा त्यांनी दिलाय. मित्रांनो, तुम्हाला ही माहिती कशी वाटली हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच माहितीपर व्हिडिओसाठी Oneindia Marathila सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका.